ALL THE BEST या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. बातमी आहे महाराष्ट्रातील सर्वच शाळा, विद्यार्थी आणि शिक्षकांच्या सुट्ट्या व वेळापत्रक यांच्याबाबत शिक्षण विभागाने केले जाहीर. पाहूया सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर यंदा शाळांना एकशे अठ्ठावीस दिवस सुट्ट्या, दिवाळीची दहा दिवस तर उन्हाळ्याची अडतीस दिवस सुट्टी असणार आहे. शिक्षण विभागाची सुट्ट्यांची यादी जाहीर. पाहूया. शालेय शिक्षण विभागाने वर्षभरातील सुट्ट्यांची यादी जाहीर केली आहे. त्यानुसार शाळा तथा विद्यार्थ्यांना बावन्न रविवार वगळून वर्षभरात एकूण शहात्तर सुट्ट्या असणार आहेत. त्यात दिवाळीच्या दहा दिवस म्हणजेच सोळा ते सत्तावीस ऑक्टोबरपर्यंत आणि उन्हाळ्याच्या अडतीस दिवस म्हणजेच दोन मे ते तेरा जूनपर्यंत सुट्ट्या असणार आहेत. तर जिल्हा परिषदेच्या शाळांची नियमित वेळ सकाळी साडेदहा ते सायंकाळी पाच अशी असणार आहे. अर्ध्या वेळेची शाळा सकाळी नऊ ते दुपारी दीड वाजेपर्यंत भरेल, असेही शिक्षण विभागाने स्पष्ट केले आहे. शाळेच्या कामकाजा दिवशी साठ मिनिटांची मोठी सुट्टी तर पहिल्या व दुसऱ्या सत्रात दहा मिनिटांच्या दोन सुट्ट्या राहतील. दुबार पद्धतीने शाळा भरत असल्यास दहा मिनिटांची लहान आणि पस्तीस मिनिटांची मोठी सुट्टी असणार आहे. गावच्या यात्रेचा अपवाद वगळता सलग तीन दिवस शाळा बंद राहणार नाहीत, याची दक्षता मुख्याध्यापकांनी घ्यायची आहे. स्थानिक परिस्थितीनुसार यादीतील तारखेला तो सण येत नसल्यास मुख्याध्यापकांनी सुट्टी घेण्यापूर्वी शाळा व्यवस्थापन समितीच्या मान्यतेने गटशिक्षण अधिकाऱ्यांची पूर्वमान्यता घ्यावी, असेही आदेशात नमूद आहे. मुख्याध्यापक अधिकारात सुट्टी घेताना संबंधित मुख्याध्यापकांनी तीन दिवस अगोदर पंचायत समितीच्या गटशिक्षणाधिकाऱ्यांकडे लेखी कळविणे बंधनकारक असणार आहे. तर उर्दू माध्यमांच्या शाळांसाठी नियमित शाळांची वेळ सकाळी साडेदहा ते सायंकाळी पाच अशीच राहील, पण अर्ध्या वेळेची शाळा सकाळी नऊ ते दुपारी साडेबारापर्यंत असणार आहे. रमजान उपवासानिमित्त त्या काळात प्राथमिक शाळा सकाळी नऊ ते दुपारी अडीच या वेळेत भरतील, असे शिक्षणाधिकाऱ्यांनी स्पष्ट केले आहे. तर पाहूया वर्षभरातील सार्वजनिक सुट्ट्या. जुलै आषाढी एकादशी, मोहरम, नागपंचमी दोन दिवस. ऑगस्टमध्ये रक्षाबंधन, स्वातंत्र्यदिन, गणेश चतुर्थी तीन दिवस. सप्टेंबरमध्ये गौरी विसर्जन, ईद ए मिलाद, अनंत चतुर्दशी, घटस्थापना असे चार दिवस. ऑक्टोबर महिन्यात गांधी जयंती, दसरा व दिवाळी सुट्टी अकरा दिवस. तर नोव्हेंबरमध्ये गुरुनानक जयंती एक दिवस, डिसेंबरमध्ये ख्रिसमस नाताळ एक दिवस, जानेवारीमध्ये मकर संक्रांती, शबे ए मेराज, प्रजासत्ताक दिन अशा तीन दिवस. फेब्रुवारी शब ए बरात, महाशिवरात्री, श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंती अशा तीन दिवस. मार्च महिन्यात धुलिवंदन, रंगपंचमी, शब ए कदर, गुढीपाडवा, रमजान ईद, रामनवमी, महावीर जयंती अशा सहा दिवस. तर एप्रिलमध्ये गुड फ्रायडे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती दोन दिवस. मे महिन्यामध्ये महाराष्ट्र दिन, उन्हाळी सुट्टी सत्तावीस दिवस. जूनमध्ये उन्हाळी सुट्टी बारा दिवस. जिल्हाधिकारी व मुख्याध्यापक अधिकारातील सुट्टी दोन दिवस.